एखाद्या मंदिरात स्त्रियांना प्रवेश मिळणं गरजेचं असेलही, पण त्याहीपेक्षा जास्त आज गरज आहे ती ठराविक वय झाल्यावर मुलींचं शिक्षण बंद करून त्यांचं लग्न लावून देणाऱ्या पालकांचं समुपदेशन करण्याची. देशातल्या अशिक्षित समाजातल्या स्त्रियांमध्ये त्यांचं आरोग्याबद्दल, सॅनिटरी पॅड्सच्या वापराबद्दल जनजागृती करणं हे असेल खरं स्त्री सक्षमीकरण. ज्या देशांचे उदाहरण देऊन आजचे तथाकथित विचारवंत आपल्या देशाला स्त्री सक्षमीकरण शिकवण्याचा प्रयत्न करतात, त्या देशात लोकशाही स्वीकारल्यानंतरची अनेक वर्ष स्त्रियांना आणि कृष्णवर्णीयांना मतदानासारखा मूलभूत हक्क देखील नव्हता. हे आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे? यांच्या मते मागास असलेल्या आपल्या देशात या देशाच्या पहिल्या निवडणुकीपासून प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार या देशाच्या संविधानाने बहाल केलेला आहे. मग मागास कोण आणि आधुनिक कोण? मग जर असंच असेल तर बाहेरच्या देशांच्या नॅरेटिव्हवरती विश्वास ठेवून कायम आपलं घरचं सगळं वाईटच असा समज करून घेण्यात काय अर्थ आहे? प्रत्येक देशाचा इतिहास, त्या देशाची संस्कृती, जडणघडण ही वेगवेगळी असते. एकच गोष्ट जशीच्या तशी सगळीकडे लागू होऊ शकत नाही. साधं उदाहरण घेऊयात. जगभरात मोनार्की किंवा राजेशाहीला एक वाईट व्यवस्था असं मानलं जातं. याचं कारण त्या त्या देशांना राजेशाही व्यवस्थेमधील जुलमी आणि तानाशहा घराण्यांचा आलेला अनुभव. पण आपल्या देशानं हिंदवी स्वराज्यासारखी राजेशाही अनुभवली आहे, जिची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या एका आदर्श राजाने केली होती. याच कारणामुळे आपण भारतीय राजेशाही व्यवस्थेवरती आपलं मत व्यक्त करताना मराठशाहीचा इतिहास डोक्यात ठेवूनच देणार ना. याच देशात स्वराज्याचे एक नव्हे तर पहिले दोन छत्रपती घडवणारी ही एक स्त्रीच होती. ज्या देशात अशी असामान्य कर्तृत्व गाजवणाऱ्या स्त्रियांची पदोपदी उदाहरणं मिळत असतील तर त्या देशाला बाहेरच्या लोकांकडून स्त्री सक्षमीकरणाची काय गरज आहे हो? असो, या कर्तृत्ववान स्त्रियांच्या यादीमध्ये सगळ्यात शिखरावर जे नाव असतं ते म्हणजे राजमाता जिजाऊ साहेब, chattrapati shivaji maharaj यांच्या मातोश्री. 12 जानेवारी 1598ला त्यांचा जन्म झाला. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा हे त्यांचं गाव. ज्या वयात मुलं मुली खेळण्यात, दंगामस्ती करण्यात दंग असतात, त्याच वयात जिजाऊंना वेड होतं ते तलवारबाजीचं आणि त्यांचे पिताश्री लखुजी जाधव साहेब यांच्याकडून शूरवीरांच्या कथा ऐकण्याचं. जिजाऊ साहेब दांडपट्टा आणि अश्वारोहण या युद्धकलांमध्ये पारंगत होत्या. डिसेंबर 1605 मध्ये त्यांचा विवाह shahaji raje bhosale यांच्यासोबत दौलताबादमध्ये झाला आणि महाराष्ट्राच्या इतिहासातील नवीन पर्व सुरू झालं. या काळात शहाजीराजे निजामशाहीचे सरदार होते. निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या अत्याचाराने महाराष्ट्र हैराण झाला होता.
या निर्दयी शासकांना हकलून लावणारा वीर निर्माण व्हायला हवा अशी त्यांची मनोमनी इच्छा होती. हे अत्याचार बघूनच हिंदवी स्वराज्याचा आराखडा त्यांनी मनाशी घट्ट केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना लहानपणापासूनच रामकृष्णाच्या हिंद प्रांतातील महान महान योद्धांच्या कथा सांगून अन्यायाविरुद्ध लढण्याचं बाळकडू दिलं. त्यांच्या मनात स्वराज्याचं बीज पेरून त्या बीजाचा भला मोठा वृक्ष होण्यासाठी महाराजांसोबतच स्वतः जीवाचं रान केलं. अगदी लहानपणापासूनच आईसाहेबांकडून छत्रपती शिवरायांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन, व्यवस्थापन, मुत्सद्देगिरी, शस्त्रविद्या व पराक्रम अशा राजस व सत्वगुणांचं प्रशिक्षण, याच सोबत राजकारणाचे धडे, जहागिरीची व्यवस्था, न्यायनिवाडा करण्याचं प्रशिक्षण असं सगळं मिळालं असल्यामुळे त्यांनी जिजाऊ बाईसाहेबांचं हे स्वप्न प्रत्यक्षात साकारून दाखवलं. पण हा swarajya स्थापनेचा प्रवास निश्चितच सोपा नव्हता. शहाजीराजेंची अटक, अफजल खान वधाची घटना, शाहिस्ते खान, सिद्धीचा वेढा, महाराजांची आग्र्याहून सुटका या आणि अशा असंख्य घटना एका माऊलीच्या जीवाचं पाणी पाणी करणाऱ्या होत्या. रयतेवरचं निस्सीम प्रेम आणि हिंदवी स्वराज्याचा निर्धार या दोन गोष्टींमुळे मासाहेबांनी हे सगळं निभावून घेतलं. आपल्यासाठी आपले महाराज राजा असले, वीर योद्धे असले, धर्मरक्षक असले तरीही त्यांच्यासाठी सर्वप्रथम ते त्यांचे पुत्र होते. रात्र सतत वैऱ्याची होती आणि तरीही त्यांचं महाराजांच्या पाठीमागे असलेलं ठाम उभं राहणं त्यांच्यातील दिव्यत्वाची प्रचिती देतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूण 50 वर्षांच्या आयुष्यापैकी 45 वर्ष जिजाऊ साहेब त्यांच्यावर मायेची नजर ठेवून होत्या. स्वराज्याचे पहिले युवराज छत्रपती संभाजी महाराजांचं बालपण देखील आई साहेबांच्याच कुशीत गेलं. जन्मानंतर काहीच काळात आईचं निधन, वडील सतत मोहिमांमध्ये गुंतलेले, अशा वेळी त्या बाळाला ज्या माऊलीची गरज होती ती त्यांना आजीच्या रूपाने मिळाली. जिजाऊबाई साहेबांनी स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन, मुत्सद्देगिरी, शस्त्रविद्या अशा सर्वच क्षेत्रात पारंगत केलं. सतत नियतीशी दोन हात करणारं त्यांचं रोमहर्षक आयुष्य आज आपल्या प्रत्येकाला प्रेरणा देत राहतं. राज्याभिषेकाच्या अवघ्या काही दिवसांनंतर म्हणजे 17 जून 1674 रोजी त्यांनी स्वतंत्र हिंदू स्वराज्यात शेवटचा श्वास घेतला. स्वतःच्या भूमीवर स्वतःचं राज्य आणण्याचं स्वप्न त्यांनी प्रत्यक्षात साकार करूनच दाखवलं. एखाद्या स्त्रीने जर ठरवलं तर ती काहीही करू शकते याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ. अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुमची रुची या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला विसरू नका. Thank you.